हॅलो, नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. भारी वाटायला आहे मला आणि एकदम भारी वाटायला आहे. सगळे एकमेकांवर काय बाबा यांचं फुल एकदम फायटिंग, म्हणजे यूट्यूब वॉर चाललं आहे. म्हणजे इकडे काहीतरी असं दाखवायला, मम्मीला दाखवायला इकडे असं काहीतरी एकदम बाहेर काढणार, काहीतरी घेणार, अव्वाच्या सव्वा खर्च करणार आणि मग मम्मे कसं मुलाला शिव्या पडायला पाहिजे म्हणून मग इथून मम्मे आपला एक व्हिडिओ सोडणार, मम्मेची जेवणगाथा, मम्मेचं दर्द, मम्मेचं काय काय वॉटेवर. तर ह्यांची आता जुगलबंदी चालली आहे. पण मी आता काय तुम्हाला वाटलं असेल की मी आता लगेच मम्मेवर पॉडकास्ट घेऊन आली, तर नाही बाबा, एवढं बाबा मी स्वतःच्या डोक्याला शॉर्ट नाही करून घेऊ शकत. येईल मम्मीवर पॉडकास्ट, पण आज नाही. इतकं सहनशक्ती नाही आहे माझ्यामध्ये. मला पण थोडा चेंज पाहिजे ना यार. ह्यांच्या फॅमिली ड्रामामध्येच पडून राहीन तर फिर ऐसा कैसा नहीं चलेगा ना भाई मेरे लिए. सो आज आपण म्हटलं आपण जरा दुसऱ्या फॅमिलीकडे बघूया. म्हणजेच एक म्हणजे फॅमिलीच्या फॅमिली आहेत ना आजकाल. हे कसे हे दोन भाऊ बहीण इकडे एकमेकांवर कुरघोडी करतात. आता ह्या दोघी बहिणी बहिणीच आहेत, पण कुरघोडी नाही करत आहेत. एक जण करते, एकीला जरा जास्त असं खूप खुजली आहे, ती स्वतःच्याच दुनियेत आहे. आणि एक आळशी आहे, अतिशय आळशी. त्याच्यामुळे ना कुरघोडी करण्याचा काही प्रश्नच येत नाही, कारण इतकं ते आळस भरलं आहे की ती म्हणते की जाऊ दे यार, तुला काय करायचं ते कर, ठीक आहे, तू ले ले, तू व्ह्यूज लाटले, तुला जे काय करायचं आहे ते कर, मी आपला आपल्या आरामात टाकेन, मला जसं वेळ बीळ मिळेल, आंघोळ विंघोळ केली तर करेन, कधी मुहूर्त लागला. इथे मी आंघोळीचा लोड घेत नाही, कधीतरी करते आपली, असंच जर वाटलं जास्तच तर, नाही तर पावसात भिजले भिजले तर झालं माझी तीच आंघोळ. इतकं मला कंटाळा येतो, इतकी आळशी आहे, तर कुठे हे व्हिडिओ बिडिओ टाकत बसू, म्हणून ती काय एवढं टेन्शनच घेत नाही. आणि त्याच्यामुळे दुसरी जी आहे ना ती जरा अति अति उत्साही, उत्साही म्हणण्यापेक्षा काय म्हणजे तिची स्वप्न आहेत, मला खूप पूर्ण करायचं आहे, अचीव्ह करायचं आहे, ॲम्बिशन असे आहेत ना, म्हणजे खतरनाक लेवलचे ॲम्बिशन. म्हणजे एकदा ती बोलली पण आहे की मी कुठल्याही थराला जाऊ शकते, मला जर कुठली गोष्ट पाहिजे असेल तर. तर ती एक म्हणजे एकदम दोन टोकं आहेत या बहिणी. सो तुम्हाला कळलंच असेल आपण कुठल्या दुसऱ्या फॅमिलीबद्दल बोलतोय, कुठल्या दोन बहिणींबद्दल बोलतोय. तुम्ही बरोबर ओळखलंय, खाजी आणि तिची बहीण शिळी. अजिबात ताजी बिजी काय नाही, ती पण शिळीच आहे. तर ते त्या दोघींबद्दल आपण बोलतोय, अर्थात मावसाड आणि खाजी. So let's start the podcast. मावसाडी एकदम कान देऊन ऐकते आणि माझं पट्ट पण मावसाडीला. एकदा मावसाडीने ना खूप आधी असं माझी तारीफ पण केलेली आणि अजूनही तिला पट्टच माझं म्हणणं, कारण तिच्या ॲक्शनवरनंच समजतं.
की मी जे काही बोलते ते तिला कुठे ना कुठेतरी म्हणजे 100% नाही पण थोडं तरी हा मी करेक्टच बोलते आहे की नाही मावसाड. मग मी लास्ट टाईम बोललेली हिच्या फॅमिलीबद्दल की अजिबात काय नाही, हिला असं जरा फॅमिलीबरोबर टाईम स्पेंड करायचा वगैरे असं जरा ते एक्सप्लेन केलेलं ना, तर ते कुठेतरी पटलं बाबा. एकदम कान देऊन तर एकदम कान काय सगळं काय काय सगळं देऊन ऐकते, हीच नाही सगळेच ऐकतात. आता ती दुसरी पण चड्डीवाली हिची शिष्य, ती डॉगोचं एक्सप्लेनेशन घेऊन आली आहे की कुठे ठेवलं आहे आणि काय ते. तर जे मी काही बोलते इथे त्याचं लगेच एका आठवड्या विदिन 1 वीक, काही लोकं तर विदिन 1 डे 1-2 दिवसातच काहीतरी एक्सप्लेनेशन घेऊन येतात किंवा त्याचं काही ना काहीतरी उत्तर असं. मला बऱ्याच लोकांनी कॉमेंट केल्या, मला अशी कॉमेंट आलेली तशी कॉमेंट आलेली असं काहीतरी फेकतात आणि मला एक्सप्लेन करतात, मला उत्तर देत बसतात. तर तसंच मावसाडचा पण प्रकार आहे. मावसाडला आपण असं सांगितलं आणि मावसाडने लगेच त्याच्यावर ॲक्शन घेतली, चला बॅग भरो और निकल पडो, आणि निघाली मावसाड. त्याआधी रक्षाबंधनचा व्हिडिओ आला आणि एक त्या व्हिडिओमध्ये तर 10 मिनटं स्टार्टिंगची तूपच बनवत होती, नुसतं तूप शिकते मी. आणि त्याच्यामध्ये एवढं लेक्चर दिलं की सगळ्यांना सगळं काही येत नाही, जे येतं ते आपण त्याच्यावर फोकस केला पाहिजे वगैरे. तर ठीक आहे मावसाड, तुझं ज्ञान समजलं आम्हाला, जास्त पकवू नकोस. तर हिला एका बाईने कमेंट केली होती की तुला काय फक्त मेकअपच करता येतो का, तर त्याच्याखाली हिने बरंच काय काय तिला उत्तर दिलं होतं, प्रत्युत्तर दिलं होतं आणि हुशारी दाखवली होती. पण मी अगेन हेच सांगेन की बाबा जे आपण करतो ना तेव्हा आपण खूप केअरफुल आणि आपण खूप कॉन्फिडंट असतो ना तेव्हाच या अशा गोष्टी कराव्यात. हां, जास्त हुशारी दाखवायला जाऊ नये. जर तुम्ही हुशारी खूप दाखवताय ना तर तेवढे हुशार तुम्ही मुळात असायला पाहिजे, तुम्हाला वाटून उपयोग नाही आहे, तुम्ही ते खरंच असायला पाहिजे. जर स्वतःच दुनियाभरच्या चुका करणार असाल आणि दुसऱ्यांना त्यांच्या चुका दाखवणार असाल तर काहीच पॉईंट नाही आहे ना. तुम्ही स्वतः कुठे परिपूर्ण आहात दुसऱ्यांच्या चुका काढण्यासाठी. तर आता मी हे काय बोलते काय नाही, तर ते मी कम्युनिटी टाकणार आहे मंडळी. याच्यावरती मला एक जबरदस्त आयडिया सुचली आहे आणि खूप मजा येणार आहे तुम्हाला पण. ते जबरदस्त पक्की गॅरंटी आहे की तुम्ही त्या ह्याच्यावरती भरभरून कॉमेंट कराल आणि खूप सही एकदम मस्त गेम. बरेच दिवसांनी आपण ना खूप दिवस झाले ना आपण असं कम्युनिटीवर काही गेम नाही खेळलो ना, तर मला हा एक गेम सुचला. तर उद्या ना आपण सकाळी तो गेम खेळूया. मी सकाळी एक कम्युनिटी टाकेन आणि मग मजा येणार, म्हणजे खरंच मजा येणार आहे, खूप मजा येणार आहे, बघत राहा, मजा येणार आहे. त्याच्यानंतर त्या इन्याचं कौतुक, चिन्याचं आणि काहीतरी सांगत होती की तो असा आहे आणि खूप भारी आहे, माझा भाऊ लाखात एक आणि त्याने खूप सहन केलं आहे आणि काय आणि काय तर म्हणे की आम्ही दोघी आणि माझी आई हे त्याच्यासाठी प्रायोरिटी आहोत. अच्छा, <laughs> हे कधी हे म्हणजे ही ना इतकी स्वतःला इतकी शाणी समजते ना, बाप रे बाप. म्हणजे हे त्याने म्हणायला पाहिजे किंवा असं ना, ठीक आहे ते एका पॉईंटपर्यंत ठीक आहे, पण अजून त्याचं लग्न बिग्न झालं नाही भाई, जरा दमाने घे, जरा धीरानं. किती ते ओव्हर कॉन्फिडन्स, हां किती म्हणजे आम्ही प्रायोरिटी आहे म्हणे, आम्ही प्रायोरिटी आहे. सगळं काही सगळं ना स्वतःच्या संसाराला लागलं ना की सगळं चेंज होतं. तुझ्या नवऱ्याची किती प्रायोरिटी आहे, त्याची बहीण आली मोठी प्रायोरिटी आहे म्हणे. आणि काय मला तर काहीच एक्सपेक्टेशन नाही आहेत, आम्ही कधीच त्याच्याकडनं एक्सपेक्टेशन ठेवले नाही. फक्त इतकंच एक्सपेक्टेशन आहे की ते घराचं थोडं काही म्हणजे मी आता एवढा खर्च विर्च करते तर कुछ मिल जाए मुझे, तर तेवढंच एक्सपेक्टेशन आहे. बाकी काही जास्त एक्सपेक्टेशन नाही आहे आम्हाला चिन्याकडनं. आम्ही काही एक्सपेक्टेशन नाही, मला कधीच कोणाकडनं काहीच एक्सपेक्टेशन नसतात. म्हणजे असं जे काही असं थोडं बहुत असतं ते डिमांड असतात, डायरेक्ट एक्सपेक्टेशन काहीच नसतं. बाकी मी एकदम किती गं बाई मी हुशार, किती गं बाई मी हुशार, मग मी काय कोणाकडनं एक्सपेक्टेशन ठेवणार बाबा. आणि तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे यंदा कर्तव्य आहे. यंदा आमच्याकडे दोन दोन जणांचं आम्ही बघतोय, एक माझा भाऊ आणि एक माझा भाचा. तर आम्ही बघतोय कसं कोण म्हणजे त्याला समजून घेणारी वगैरे कोण भेटली तर वगैरे. बापरे, त्याला समजून घेणारी तिथपर्यंतच जर मर्यादित असेल तर ते मिळेलही, ते होईलही. पण तुम्हाला वगैरे समजून घेण्याच्या अपेक्षा असतील, हे एक्सपेक्टेशन नाही आहेत, पण बघा हे असं असतं. सो असे थोडेसे काही काही गोष्टी आहेत. तर त्याला समजून घेणारी तर त्याला कधीचीच मिळाली असती, पण तुम्हाला समजून घ्यायचं म्हणजे थोडं कठीण आहे ना. सारखं सारखं असं उठायचं आणि असं सुटायचं आणि मग चिटाई एकदम गळ्यात पडणार आणि तेच ते ठरलेले एक्सप्रेशन, अगो बाई अगो बाई ढग्गो बाई अगो बाई ढग्गो बाई लागली कोळ, तिकडून आली माझी मुलगी पळ, थोडी ना थोडकी लागली फार, थोडी ना थोडकी लागली फार, चिटाईच्या डोळ्याला पाण्याची धार, अगं बाई ढग्गबाई खाजीबाई शिळीबाई. मग असं जर पडीक राहणार असेल तर कसं काय ती मुलगी ॲडजस्ट करणार ना. ह्या सगळ्या गोष्टींची कल्पना आधी देऊन ठेवा बाबा, आम्ही आमच्या भावाच्या प्रायोरिटीज आहोत म्हणून, मग ती ठरवता येईल तिला. असं नाही चालत बाबा. ह्यांच्याकडे काय यांची नणंद अशी सदानकदा पडीक आहे, मावसाडचं तर वेगळंच हे आहे सीन आहे. तिने तर काय म्हणजे माहितीच आहे आपल्याला सगळं पास्ट बिस्ट सगळं काही, हे म्हणजे स्वतःच सांगितलं आहे, आपण काय आपल्या मनचं नाही बोलत आहे. तर आधी तर त्या सासूबाईंनाच पळवलं तिकडे गावाला पाठवलं आणि नंतर इकडे तर, आणि आता काय येऊन जाऊन आपलं थोडं ठाणवीसाठी सहन करते आपलं, आणि थोडं कॉन्टेंट आणि कसं मी तसं पण तिला थोडं दाखवायचं आहेच, किती गो बाई मी हुशार, किती गो बाई मी हुशार. तर त्याच्यामुळे चालतंय, थोडं कंट्रोलमध्ये बरोबर ठेवलं आहे.
पण ह्यांचं असं नाही ना. आणि खाजीचं तर काय दुसराच प्रकार, खाजीचं तर कोण तिला आहेच नाही, आगा पिचा तर नाऱ्या भेटलाय आपला एक मस्त, तिचं तर सेट आहे, त्याच्यामुळे तिला पण तो प्रश्न नाही आहे. प्रश्न कोणाचा राहिला? चिन्याचा. तर कसं होणार बुवा या दोघीजणी खाजी आणि शेळी असल्यावर, आणि ह्या कोणाचं काय चालू देणार आहे? तर तो जर चिन्या जर काहीतरी थोडा हुशार वगैरे असेल तर गोष्ट वेगळी आहे, नाहीतर आहे त्याचा बँड बाजा बारात. आता हे झालं चिन्याचं. आणि दुसऱ्याचं त्या लग्न करायला बघतायत ठाणवीच्या भावाचं मोठा चक्षयचं. तर त्या चक्षयचं काय बाबा एज काय आहे त्याचं, वय काय हे नक्की काय म्हणजे मला काय कळत नाही, मला माहिती नाही आहे नक्की. पण अजून खूप सेटल व्हायचं आहे बऱ्यापैकी. म्हणजे मला वाटतं दुसरी मावसाड येते की काय घरात, दुसरी मावसाड येणार, मग ती पण माझं 10 बाय 10चं कसं आणि 8 बाय 10चं आणि 5 बाय 5चं कसं, आम्ही असं आकडून बसते टमराल घेऊन ते दाखवणार. म्हणजे काय तुम्ही करता यार. नंतर मग बोलतात की असं मुंबईत असं, मुंबईत तसं. तुम्ही कशाला ना, कशाला नको त्या गोष्टी करायला जाता, कशाला घाईने करायला जाता. त्याला व्यवस्थित सेटल होऊ दे, त्याला काहीतरी एक चांगली राहण्यासाठी जागा मिळू दे. आता त्याला पण त्याच्या पण होणाऱ्या बायकोला खुराड्यात आणणार का मुंबईचा आमिष दाखवून? आणि मला मुळात कळत नाही की बाकी घरच्यांचं तर सोडा, पण मुलं आजकालची इतकी हुशार झाली आहेत ही जनरेशन, की ते लोक कसं काय स्वतः अग्री होतात. म्हणजे ही कुठल्या टाईपची मुलं आहेत, इतकं म्हणजे गावंढळपणा तो चच्चा तसाच, तो कुठल्या अँगलने एवढा लहानाचा मोठा मुंबईत झाला तरी पण वाटतच नाही त्याचं अजून तेच कुठलं, म्हणजे गावची पोरं पण सुधारली असतील इतका मागासलेला आहे तो. आणि हा एक दुसरा काय घर नाही दार नाही, नुसतं नोकरी लागली की झालं सुरू, लग्न करा लग्न करा लग्न करा. अरे नोकरी काय फक्त नोकरी इम्पॉर्टंट आहे का, बाकी गोष्टी काय नाही आहे का? त्या मुलीला व्यवस्थित राहायला घर, एक काय प्रायव्हसी किंवा व्यवस्थित असं एक चांगलं एक सेटल लाईफ, असं कोण कसं कुठल्या टाईपची मुलगी लग्न करणार यांच्याशी? ऑब्व्हियसली म्हणजे ती पण त्याच बॅकग्राऊंडची असणार तेव्हा लग्न करणार ना. गावाला तुमचं आहे सगळ्या गोष्टी मान्य आहे, पण गावाला जाऊन राहणार का? हां, तुम्ही गावाला सेटल होणार का? नाही ना, तुमचं मुंबईत हे घर आहे, मुंबईत नोकरी आहे तर मुंबईतच राहणार, बरोबर? की मावसाळसारखं मग नंदुबाईला तिची होणारी सून आल्यावरती नंदुबाई निघून जाणार, मग ठाणवीचं कसं होणार, मग तिचं शिक्षण वगैरे, ती गावाला सेटल होणार का? आणि जरी नंदुबाई गेली गावाला तरी पण म्हणजे त्या मुलाने त्या खुराड्यात आयुष्य जगायचं, हां, आणि नंतर मग त्याचे मुलं पण तिथेच होणार. ते घर बघितलं, तो फ्रीज बघितला, त्या फ्रीजच्या वरती कसं म्हणजे तो मिनी फ्रीज असतो ना, म्हणजे अगदी आजकाल दुकानदार दुकानात पण असा फ्रीज वापरत नाही, त्या साईजचा फ्रीज आहे ती त्या घरामध्ये. त्याच्यावरतीच भांड्याचा स्टँड वगैरे ठेवला आहे. आणि म्हणजे अक्षरशः म्हणजे मला वाटतं मावसाडपेक्षा पण छोटं घर असेल ते, खूप जुनं बांधकाम आणि खूप जुन्या ह्याच्यातली ती लोअर परेलची घरं वगैरे आहेत. रिडेव्हलपमेंटला जातील वगैरे पण ते ठीक आहे, पण त्याला काही स्टँडर्डच नसतं. ते एक आता तुमचं आहे घर आणि एक आपण ज्याला म्हणतो इन्व्हेस्टमेंट म्हणून तुम्ही ठेवू शकता, बट तुम्हाला स्वतःला एखाद्या मुलाला जर लग्न करायचं आहे तर त्याला ह्या गोष्टींची, ह्या सगळ्या गोष्टी विचारात घेतल्या पाहिजेत. आणि मला खरंच हेच कळत नाही आहे की मावसाड आणि मावसाडकडनं काही अपेक्षाच नाही आहे. ती तर अत्यंत जुनाट विचाराची बाई आहे. तिने किती काहीही म्हटलं तरी पण ती गावंढळ ती गावंढळच, फक्त वॉलपुट्टी केली म्हणजे आपण मॉडर्न होत नाही. त्यासाठी विचाराने पण प्रगल्भ व्हायला लागतं. ते मावसाड अजिबातच झालेली नाही आहे. नखशिखांत गावठी बाई आहे ती. पण ह्या यूथचं काय, जे खरेच ही आजची पिढी आहे ही पण यांच्या घरातली अशीच आहे का? खरंच म्हणजे काय प्रकार आहे मला तेच कळत नाही. तर so Mavsade, please keep it to yourself. काहीतरी बकवास असं कोणी चांगल्या घरातलं किंवा जे काही सारासार विचार करणारे असतील ना ते नाही असल्या भानगडीत पडणार. सो नको तो विषय काढूस, ठीक आहे. आणि स्वतःला काय एकदम बाई चवळीची शेंगच समजते काय तर म्हणे भावाने पाठवलं होतं त्या हॅम्परमध्ये कुर्ती होती, मोठी पाठवलीस की काय भावा? अरे बाबा तुला नाही माहिती, तुझी बहीण बाबा तिला एक्स्ट्रा एक्स्ट्रा स्मॉल म्हणजे ती अशी घुसडते स्वतःला त्याच्यामध्ये, एकदम बसली पाहिजे चपाकन, हां असं कम्फर्टेबल वगैरे नाही, फिगर दिसलं पाहिजे. मोठी पाठवलीस की काय? हां. आणि उगाचच हिंदीमध्ये वगैरे बोलायचं, उगाचच स्टाईल मारायची. हां मावसाड रेन दे. आणि मध्यंतरी तर आपल्यासारखं असं भाई भाई बोलायला सुरू केलेलं, मोठी ओव्हर ॲक्टिंग. जे ना स्वतःचं ना काहीतरी तरी मावसाड स्वतःचं ओरिजिनल काहीतरी कर ना. सगळ्यांचं नुसतं ढापाढापी करत असते, सगळ्यांची स्टाईल ढापायची, सगळ्यांचं बोलणं ढापायचं, कोणाचं कपडे ड्रेसिंग स्टाईल ढापायचं, कोणाचं काय. आणि मग म्हणायचं की ना मला अपग्रेड व्हायला आवडतं. अपग्रेड व्हायला ना जरा स्वतःचं डोकं असावं लागतं, दुसऱ्यांच्या डोक्यावर नाही अपग्रेड व्हायचं. पागल कुठची, चल फट येडी बाई, हट हुर्र. आणि ते माहेश्वरी साम्राज्य सगळीकडे इंटरनलीच खपवत असते वाटतं. कोणतरी येडा भक्त, मंद भक्त, भिकार भक्तच असेल किंवा हिच्याच स्वभावाशी मॅच करणारी व्यक्ती असेल जी घरात थयथयाट करून अक्षरशः काहीतरी घर डोक्यावर घेऊन आणि उगाचच क्लेश करून घेत असेल, घेणार असेल तरच कोणतरी असंच घेत असेल हिच्याकडनं साडी. बाकी तर लोकांकडनं मी हेच ऐकलं आहे की अव्वाच्या सव्वा भावाने विकते म्हणून आम्ही घेतच नाही. क्वालिटी क्वालिटी मावसाड त्याच्यावर आपण ऑलरेडी खूप बोललो आहे, तर मला परत परत तेच रिपीट नाही करायचं आहे. काय तू काय खूप मोठे काय सोन्याचं हे नाही लावून विकत आहे, वरखं लावून त्याला, हां जे आहे तेच आहे. असा कुठला तुझा मोठा मॅन्युफॅक्चरर कोण आहे काय माहिती डॅमेजरसारखा, तर त्याच्याबद्दल तर तू काय बोलूच नको, क्वालिटी आणि ह्या आणि त्या. तर मी मोस्टली हेच ऐकलं आहे लोकांकडनं.
आणि राहिला प्रश्न त्या घुबडीचा, तर ती घुबड तिने मागवली आहे साडी, तर ती पण तसलीच आहे, ती सेम कॅटेगरी आहे, इंटरनॅशनल DBS, पण मावसाड कॅटेगरीच आहे ती. ती पण गावठी अडाण टट्टूच आहे. जरी पण शिकली विकलेली असली ना तरी पण वेळोवेळी तिने दाखवून दिलं आहे की ती कशी येड्या राऊंड राऊंडची आहे, तर ती करत असते अशी चाटुकारिता. तिच्याकडे लक्ष द्यायचं आहे मला, थोडंसं साईडलाईन केलं आहे, पण लवकरच तिच्यावर पण पॉडकास्ट मी घेऊन येईन. सो असंच ही इंटरनली खपवत असते अशा कोणतरी हिच्या साळकाया माळकायांना आणि त्यांना गिफ्ट करत असते, त्यांना पाठवत असते, त्यांना भरीस पाडत असते हिच्याकडनं घेण्यासाठी किंवा त्या हिची चाटुकारिता करण्यासाठी हिच्याकडनं घेतात. यांचं इंटरनली असं असतं की मग त्या दिवशी सांगितलं ना तुम्हाला, ते फॉलो फॉलो याचे सबस्क्रायबर लाटायचे, त्याचे सबस्क्रायबर लाटायचे, हे यांचं चाललेलं असतं, तर त्यासाठी हे करतात. आणि बाकी ही घरातल्या घरात सरकवत असते. आपल्या घरात आपण नुसतं कोणालाही कुठेही गिफ्ट द्यायला गेली की आपलं ती साडीच द्यायची, तरी नशीब तो भाऊ पुरुष आहे म्हणून, नाही तर त्या भावाला पण हिने साडीच खपवली असती. इतकं म्हणजे ही इतकी वेडी झाली आहे त्या माहेश्वरी साम्राज्यममध्ये लिटरली डोक्यावर पडले. त्या भावाचं लग्न आणि बहुतेक त्या भाच्याच्या लग्नासाठी पण ही त्याचसाठी उत्सुक असेल की ती त्यांच्या लग्नामध्ये वगैरे साड्यांचं जरूरत पडेल आणि मग हिच्या साड्या खपतील, तेच हिचं मला वाटतं मोटिव्ह आहे. अरे हां, ये तो मैं समझी नाही, आत्ता बोलता बोलता मंडळी माझ्या लक्षात आलं, च्या मार्या हाच तुझा प्लॅन असणार, हाच. बाकी काय पण होऊ दे तिथे, त्यांचा हनीमून होऊ दे नाही तर नको होऊ दे, नाही तर कसं पण खुडबुड खुडबुड. आणि मग तू तर टिप्स देशीलच की कसं ॲडजस्ट करायचं. तर त्या भाच्याच्या बायकोला, होणाऱ्या बायकोला तू सांगशील अरे काय नाही टेन्शन, सगळं मी सांगतो ना तुला मी कसं मॅनेज केलं वगैरे, तर ते तू सगळं सांगशील. त्याच्यासाठी तर तुझी फुल PhD झालेली आहे, तर ते तू ज्ञान देशील. पण लग्न करा भाई, माझं खपलं पाहिजे. हां, ते बाकी मी सब संभाल लूंगी, मैं हूं ना, आणि मैं हूं ना, असं करशील ना. साड इतकी आगाऊ बाई आहे ना, असं बघा मंडळी कसं मला ना सुचतं खरंच. I am so proud of myself, मैं अपनी फेवरेट हूँ. तिथे आता आयशीकडे गेली तर पोहे खात होती, तर बाई खाऊन घे आधी, खाऊन घे, कशी आधाशासारखी खाते नुसती, अडकेल ना कुठेतरी, हां चोक होईल ना, मग कसं होणार. नुसती आपली खाता खाता नुसतं असं गच म्हणजे असं गापकन गिळते, असं कधी खायला नाही मिळालं तसं. अगं बोल आणि खा, नाही तर खा नाही तर बोल, दोनपैकी एक काहीतरी कर. सगळंच एकसाथ करायला नुसतं इतकी घाई इतकी घाई, बापरे, ते खाजीच्या आधी माझा व्लॉग गेला पाहिजे. अरे काय मावसाड तू इतकी काय घाबरते, इतकी कशाला धडपड करते तू. तू मी तुझ्या बहिणीला ओळखलं, तू नाही ओळखलं अजूनपर्यंत. किती आळशी आहे ती, तिला काय नाही पडली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तो नारे आहे, तो सगळा सांभाळून त्यांचं ते घेतील, त्यांचं काय टेन्शन नाही आहे. तिचं तुझ्यासारखं नाही ग, तिचं होईल, तो नाऱ्या करेल तिची थोडीफार स्वप्न पूर्ण होतंय त्यांचं. तू तुझं बघ, तू तेरा देख, नुसती पळते आपले पुढे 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 पुढे. आणि त्या चच्चूला तर काय ताल आलेला, बाप रे बाप. आणि काय तिला खेचतोय आणि काय असा खेचतोय आणि काय तर म्हणे की इकडे ना असं इथे आंबोलीला असं ना जास्त माणसांचं हेच बंद केलं पाहिजे, असं आहे तसंच ठेवलं पाहिजे. तर चच्चू म्हणे अश्लील अश्लील, हां अश्लील अश्लील म्हणजे काय बोलायचं काय चच्चू, कहना क्या चाहते हो? अरे तुम्हाला माहिती आहे बिचारे ते कहना क्या चाहते हो वाले काका, त्यांचं दुःखद निधन झालं 2 दिवसापूर्वी, तर त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. आणि मध्ये मध्ये मी हा डायलॉग मारत असते ना, तर मला त्यांची आठवण झाली म्हणजे. So anyways, coming back to the point, तर चच्चू काय मध्येच अश्लील म्हणजे तिकडे असे काहीतरी कपल्स बिपल्स होते असतील वाटतं, आंबोली घाटात मजा मजा करायला आलेले. तर ह्यांचं चच्चूचं असं अश्लील, पण तू पण काय चच्चूला पण रंगात आलेला, चच्चू फुल मूडमध्ये कसा बाई असा एकदम खेचून खेचून. अरे तुला माहिती आहे का तू जे काय करतोयस ते पण काय कमीचं नाही आहे. म्हणजे आता तुझ्या मागे पुढे लोकं आहेत आणि तुझी म्हणजे फॅमिली आहे म्हणून तू जरा माणसात होता, तर तुला पण फुल चान्स मारायच्या तादमध्ये होतास चच्चू. त्याच्यामुळे काय दुसऱ्यांना बोलू नको अश्लील आणि फश्लील काय पण कशामध्ये. म्हणजे जर तुम्ही कुठली गोष्ट बोलताय तर त्याचा काहीतरी रेफरन्स तरी असला पाहिजे. उगाचच इरेलेव्हंट काहीही बोलायचं म्हणून बोलायचं आणि स्वतः एकदम असं रंगात यायचं आणि दुसऱ्यांच्या रोमांसवर कॉमेंट करायच्या. अरे वा अरे वा एकदमच. आणि तुला ग बाई इतकंच जर स्वच्छतेचं आणि इतकंच जर तुला पडली आहे ना तर नुसत्या बाता मारू नकोस, काहीतरी कर. इन्फ्लुएन्सर ना तू, मग काहीतरी कर काहीतरी समाजासाठी. तू कशाला फिरायला गेलीस तिकडे आणि घाण करायला? आणि म्हणे इथे माणसांना ना हेच केलं पाहिजे आणि असंच निसर्ग निसर्ग बघायला तू आलीस ना, तू पण तर आली तसं लोक आले, आली मोठी ही मोठी शाणी. आणि स्वतःचं तालुक्याचं बापरे एवढं कौतुक कौतुक कौतुक, दिला दुगर दिला दुगर चंडीगड में, दिला दिगर चंडीगड में, दिला दिगर चंडीगड में, दिला दिगर चंडीगड में. तर ते चंदीगडचं तर एवढं बापरे आमचं असं आणि तसं आणि समृद्ध आहे आणि संपूर्ण आहे आणि असं आहे ना तसं आहे. आमचं कोकण बघितलं का? बघितलं? आम्ही एवढा माज नाही करत, कारण आहे ना ज्याच्याकडे खरंच असतं ना खरंच त्याला एवढं माज नाही करायला लागत. ते लोकं आपोआपच बोलतात, ते स्वतः पटवून द्यायला नाही लागत. आले मोठे दिलं दिगर चंडीगड में, पागल औरत. आणि काय बोलते की आपलं डिसिजन एकदम बेस्ट होता ना चच्चू, एकदम बेस्ट डिसिजन. आमचा डिसिजन इतका खरंच म्हणजे आपण जे ठरवलं ना चच्चू पण हां आपण म्हणजे पटकन असं म्हणजे लगेच आपण ठरवलं फटाफट की हां जाऊया फिरायला, तर खरं बेस्ट डिसिजन होता. वाह काय डिसिजन आहे, ह्याला डिसिजन म्हणतात मावसाड, काय डिसिजन घेतलं आहे, वा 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 वा. स्लो क्लॅप्स मंडळी.
तुझा कसला डोंबल्याचा डिसिजन? मी सांगितलं, मला thank you बोलले पाहिजे तुम्ही लोक की माझ्यामुळे तुम्हाला ते स्ट्राईक झालं की अरे हां बरोबरच आहे आणि आपल्याला किती दिवस जायचं होतं, बरोबर बरोबर, thank you gossip girl आम्हाला आठवण करून दिल्याबद्दल. आणि म्हणून तू तू तयार झाली पटकन आणि पटकन चच्चू पण तयार झाला. आले मोठे डिसिजन मेकर. अब्बाजीला ठेवलं तिथे, रक्षाबंधनला तिथेच ठेवून आली, सोय करून आली आणि तिथून ठाणवीला उचललं. ये अब्बाजी को रखो, हम ठाणवी को लेके जाते एक्सचेंज ऑफरमध्ये, आणि घेऊन आपली चालली आपली फिरायला. आणि बापरे ती रांजणदिनी ती तर बाई त्या खाजीला काय सोडायचं नाव नाही, अशी चिकटते ना, असं ते माकडीचं पिल्लू कसं असं पोटाशीच असं चिकटून असतं, असं ती त्याला घेऊनच इकडे तिकडे उड्या मारत असते तशीच. बाप रे बाप. आणि कसं बाबा कोणीच तिला घ्यायला तयार नाही, बिलकुल नाही, जेवताना नाही की कशाला कशाला नाही, असं 2 मिनटं तर आजीने तरी घ्यावं ते पण नाही, आजी पण नाही. अशी कशी बाई ही कसली घाणेरडी सवय. आणि कोणी त्यांना ना पॉईंट आउट केलं किंवा असं जस्ट मेन्शन केलं की असं कसं तुम्ही जरा पण तिला घेत नाही, कोणीच घेतलं नाही, तर दोघी बहिणी नुसत्या वचावचा अंगावर धावून येतात की असं काय नाही आहे तर तिला काय नाही, आणि 100 कारणं सांगतात. नाही असं घेतलं होतं आम्ही मध्ये मध्ये पण आम्ही दाखवलं नाही, असं काय नाही आहे, तिथे जरा ओलं होतं ना म्हणून तिला खाली नाही सोडलं. अरे आम्ही बघितलंय आजचं काय, घरात पण ती तशीच तशीच करते. आणि जरी ती खाली खेळत असली ना तरी या खाजीला इतकी खुजली आहे, इतकी खुजली आहे की तिला लगेच उचलेल. आता परवाच्याच व्हिडिओमध्ये काहीतरी बॅग बॅग खेळतायत हां बापलेक, तर ही आली आणि हिने लगेच तिला उचलून घेतलं. आणि तिला पण आता इतकी सवय झाली ना की आई दिसली की लगेचच, नाही तर बरी खेळत असते. पण या खाजीने तिला घाणेरडी सवय लावली आणि अजिबात हे लोक मान्य करत नाहीत. अरे तुम्हाला कोणतरी काहीतरी चांगलं सांगतंय तर प्रत्येक गोष्ट निगेटिव्ह नसते. तुम्ही इतके नखशिखांत निगेटिव्हिटीने भरलेले आहे ना, तर त्याच्यामुळे ना तुम्हाला असं वाटतं की जो कोणी काही बोलतोय ना ते निगेटिव्हच बोलतायत, ते काय आपल्या वाईटावरच टपलेले आहे. असं नसतं रे बाबा. काही एक्सपिरियन्स लोक असतात, सगळंच काही किती गो बाई मी हुशार, किती गो बाई मी हुशार करून चालत नाही. कसलं काय शिकवलंय डोंबल्याचं चिटाईने काय माहिती यांना. ते आधी मला वाटतं की काम लागू नये, आणि तशी पण ती खाजी तर एक नंबरची आळशी आहे, तर तेच त्या कामापासून थोडी सुटका व्हावी, पळवाट म्हणून तिला अंगाची सवय लावली असणार, आणि आता तेच तिच्या अंगाशी आलंय. पण तिथे पण सुटतेच आहे ना, राहतच नाही माझं बाळा, राहतच नाही करून आपलं करा तुम्ही. आणि मावसाड बघितलं, मावसाड पण एकदम चालू चपाटी आहे, काय नुसतं आपलं वाढायचं वगैरे काम करते तेवढंच, बाकी काही कशाला काही कामाला हातभार नाही. ती खाजी तरी काहीतरी पीठ का काहीतरी मळत होती स्वतःला खायचं, तर ही आपलं सांबार घेऊन मोकळी झाली. सांबार वाढायचं काम जे आयत्यावर कोयता फिरवते ही मावसाड, बास तेवढंच जमतं. आणि लगेच तो चच्चू आलाच मागून कॅमेरा घेऊन, आणि काय तर म्हणे की मुंबईवाल्यांसाठी म्हणजे जागा, एवढी जागा म्हणजे स्वप्नच, आणि एवढं किचन म्हणजे भारीच की. आणि मग टाकलं तिकडंच आणि कल्टी तिकडून आणि घरभर फिरायला लागली त्यांच्या गावाकडे. असं राहतं, एवढी गावाला मोठी जागा मिळते आणि मुंबईला असं नाही आहे, मुंबईकरांना सवयच आहे थोड्या जागेत, असं काही नाही आहे. म्हणजे तुम्हाला परवडत नाही ती गोष्ट वेगळी, पण हे जनरलाइज स्टेटमेंट करू नका. आणि चच्चू तू तर गप्पच बस, तू तुझ्या बापाच्या जीवावर तिथेच खुराड्यात जगलास, हां, तसंच तुझ्या भाच्याचं पण तुम्ही तेच करताय. त्याच्यामुळे तुमची मेंटॅलिटी तर कळली आहे, तर तुमच्यासारख्या लोकांनी तर त्याच्यावर भाष्य करूच नये, ठीक आहे. तुमच्यापेक्षा छोट्या छोट्या घरातनं ना मोठ्या मोठ्या घरापर्यंत पोचले लोक, करतात लोक, हिंमत असेल ना सगळं होतं. आणि मुंबईत पण मोठी मोठी घरं आहेत, फक्त ती घेण्याची ना धमक असली पाहिजे आणि मुळात लायकी असली पाहिजे. ज्यांना असंच रडायचं आहे ना तर रडतच राहणार, तिथेच राहायचं तुम्ही. 5 बाय 10च्या ह्याच्यामध्ये पाय आवळून बसायचं. आणि ड्रेसिंग सेन्स तर मावसाडचा, बापरे, कुठली ती old fashion bell bottom jeans, गरिबांची जुई चावला बनता बनता पट्टेवाली पट्टे सोडले, आता काहीतरी रवीना टंडन बनायला चालले. आणि ती एकच पोज, असं चालायचं आणि पाठी वळून बघायचं, बस, त्याच्या पुढे काय आम्हाला येतच नाही, सस्ती मॉडेल. बाकी ह्यांच्या ट्रिपवर वगैरे काय मला जास्त काही भाष्य करायचं नाही आहे, कारण का ते क्रेडिट ह्यांना द्यायचं नाही आहे मला. तो परिसर आहेच सुंदर, त्यामुळे कोणी थुकरट व्यक्तीने पण तिथे जाऊन व्हिडिओ केला तरी ते सुंदरच वाटणार आहे. त्याच्यामुळे त्याच्याबद्दल काही वादच नाही, त्याच्याबद्दल मला काही बोलायचंही नाही. So that's it for the today's podcast मंडळी, आजच्यासाठी इतकंच. आणि पुन्हा एकदा सांगते, उद्या आपण कम्युनिटीवर एक गेम खेळणार आहोत, सो सगळ्यांनी तयार राहा. आणि तुम्ही गेस केला असेल काय गेम असणार, थोडं डिफिकल्ट आहे गेस करणं, पण तरी मी तुम्हाला हिंट देते की जी कॉमेंट मावसाडला आली होती त्याच्यामध्ये मावसाडने त्या बाईची स्पेलिंग मिस्टेक काढलेली आणि असं सांगितलं होतं की मला अजून बरीचशी कामं येतात. म्हणजे त्या बाईने लिहिलं होतं की फक्त नटायला येतं का, मेकअप करायला येतं का. तर मेकअपचं स्पेलिंग चुकलं होतं आणि मावसाडने ते मेन्शन करून सांगितलं होतं नाही मला हे येतं ते येतं, अजून बरंच काय काय येतं, आणि असं आपल्या कामाची लिस्ट दिली होती त्या कॉमेंटमध्ये. तर त्याच रिलेटेड काहीतरी एक गेम असणार आहे. तर ते काय असणार आहे, जर तुम्हाला थोडासा काही आभास असेल किंवा तुम्ही ओळखलं असेल, गेस करू शकता, तर मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आज कॉमेंटमध्ये भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा, स्वस्थ राहा. Take care, bye, मासलामा.